Audio Jungle.
नमस्कार मित्रांनो, Marathi NoticeBoard या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे मित्रांनो. तर मित्रांनो, MPSCने 1 एप्रिल 2024 रोजी एक प्रसिद्धीपत्रक काढलं होतं. त्यात त्यांनी सांगितलं होतं की लघुलेखन टंकलेखनचे जे चाचणी परीक्षा आहे त्या कधी होणार आहे. आपण इथे बघू शकता, लघुलेखन टंकलेखनच्या या चाचणी परीक्षा या कधी होणार हे त्यांनी इथे दिलेलं आहे. 14 एप्रिल आणि 18 एप्रिल या 2 दिवसात या चाचणी परीक्षा घेण्यात येणार आहे. आपण इथे बघू शकता, लघुलेखक उच्च श्रेणी मराठी, लघुलेखक निम्न श्रेणी मराठी व लघु टंकलेखन मराठी यांच्या परीक्षा 14 तारखेला होणार आहे. तर लघुलेखक उच्च श्रेणी इंग्रजी, लघुलेखन निम्न श्रेणी इंग्रजी व लघु टंकलेखन इंग्रजी यांच्या परीक्षा या 18 तारखेला होणार आहे. तर मित्रांनो, या परीक्षेसाठी ज्या काही सूचना आहेत त्या आपण इथे बघू शकता, या सगळ्या वाचून घ्यायच्या आहे. तर मित्रांनो, या परीक्षेसाठी ज्या काही महत्त्वाच्या सूचना आहेत त्या आपण इथे बघू शकता. श्रुतलेखनासाठी सूचना, टंकलेखनासाठी सूचना आणि काय करायचं आहे काय करायचं नाही ते पण आपण इथे बघू शकता मित्रांनो. तर मित्रांनो, या दोघी PDF मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहे, त्या दोघी PDF तुम्ही बघून घ्यायच्या आहे. तर मित्रांनो, या ज्या स्टेनोग्राफरच्या परीक्षा होणार आहे चाचणी परीक्षा, त्याचं जे हॉल तिकीट आहे ते MPSCने त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटवर उपलब्ध करून दिले. तर ते डाउनलोड करण्यासाठी काय करायचे, सर्वात पहिले तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक दिसेल, त्या लिंकवर जाऊन क्लिक करायचे. त्या लिंकवर क्लिक केल्यानंतर तुमच्या पुढे असं पेज ओपन होईल. त्यात इथे तुम्ही बघू शकता, इथे लॉग इन दिलेलं आहे, त्या लॉग इनवर क्लिक करायचे. लॉग इनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे रजिस्ट्रेशन ईमेल ID व तुमचा रजिस्ट्रेशन पासवर्ड टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर हा कॅप्चर कोड टाकायचा आहे. हे कॅप्चर कोड टाकल्यानंतर तुम्हाला इथे लॉग इन करायचं आहे. हे लॉग इन केल्यानंतर तुम्हाला तुमचं हॉल तिकीट डाउनलोड करता येणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा. अशाच भरती रिलेटेड अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. हॉल तिकीट संदर्भात काही अडचणी असतील तर त्या तुम्ही कमेंट करून नक्की सांगा.